नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मण गोफणे, आरोग्य वैद्यकीय अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराज व माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या जे काही आपल्याकडं पालखी येणार आहे त्यासाठी आपण आमच्या वैद्यकीय विभागातर्फे निरनिराळे आपण उपक्रम घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज या पालखी जो मार्ग आहे त्या ठिकाणी आपण 5 निरनिराळ्या ठिकाणी शहरातनं बाहेर जाण्याच्या लेवलला आपण 5 ठिकाणी पथकं तैनात केलेली आहेत. प्रत्येक पथकामध्ये साधारणतः 3 ते 4 लोकांचं पथक आहे. त्याच्यामध्ये आपण यावर्षी स्त्रीरोग तज्ज्ञ पण हे केलेलं आहे. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी पथक उभे केलेले आहेत त्याबरोबर एक ॲम्ब्युलन्स आहे आणि ॲम्ब्युलन्सच्या शेजारी जे काय टेंट बांधले आहे त्यासाठी एक हिरकणी कक्ष केलेला आहे. हिरकणी कक्षामध्ये साधारणतः कोणी महिलांना काही हे असेल तर त्याचा त्याचा यूज होणार आहे. आणि त्याचबरोबर आपण विठ्ठलवाडीला जे जे त्यांचा मुक्काम असतो त्या ठिकाणी आपलं हरिभक्त पारायण कुटीर रुग्णालय आहे. ते रुग्णालय आपण 24 तास त्या दिवशी राऊंड the clock आपण सगळ्यांच्या ड्युट्या लावणार आहे व सगळ्या महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये आपण त्यांना वारकऱ्यांना मोफत सेवा देणार आहे. तसंच वारकऱ्यांचे जे दिंडी प्रमुख आहे त्यांना आपण अशी मेडिकल किट आपण देणार आहोत. त्या मेडिकल किटमध्ये साधारणतः 10 टाईपचे निरनिराळे औषधं आहेत की जे इमर्जन्सी प्राथमिक उपचार किट आहे की जे वारकऱ्यांना आपण काही मध्ये जखम झाली, ताप आला, पोट दुखायला लागला, जुलाब व्हायला लागले, तर अशा त्या गोळ्या आहेत त्या आपण देतोय. त्याचबरोबर आपण माऊली संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्या पालखी एरिया जे मार्ग आहे त्याच्यावर आपण जे तिथं पण आपण 2 पथकं मॅगझिन चौकात उभे केलेले आहेत. त्याचबरोबर एक आपली पूर्ण एक रुग्णवाहिका व पथक हे पिंपरी चिंचवडपासून पूर्ण पंढरपूरपर्यंत एक आपली पूर्ण पथक शेवटपर्यंत पालखीबरोबर जाणार आहे. ह्या सर्व गोष्टी करत असताना आपण प्रायव्हेट हॉस्पिटलला पण इन्व्हॉल्व केलेलं आहे. प्रायव्हेट हॉस्पिटलच्या सुद्धा जागोजागी आपण ॲम्ब्युलन्सेस उभ्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मार्गावर आपण 10 प्रायव्हेट हॉस्पिटलला पत्र देऊन 10% बेड्स ऑक्युपाय मोकळे ठेवायला सांगितलेले आहेत. तसंच संत तुकाराम महाराजांच्या पालखी मार्गावर सुद्धा 12 ठिकाणी आपण बेड्स राखीव ठेवण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. या सर्व गोष्टी करत असताना त्यांच्याही ॲम्ब्युलन्स आपण 2 कार्डियाक ॲम्ब्युलन्ससुद्धा आपण उभ्या केलेल्या आहेत. एक इकडं मेडिकल हॉस्पिटलची कार्डियाक ॲम्ब्युलन्स ही माऊलींच्या वारी मार्गावर आहे आणि संत तुकाराम महाराजांच्या याच्यावर आदित्य बिर्लाची कार्डियाक ॲम्ब्युलन्स उभी केली आहे. अशा निरनिराळ्या गोष्टी आपण वारकऱ्यांसाठी करत आहोत. त्यातही कोणाला काही आलं तर आपली पूर्णपणे सर्व रुग्णालयाची गव्हर्नमेंटच्या सर्व रुग्णालयामध्ये त्यांना वारकऱ्यांना मोफत सेवा दिलेली आहे. धन्यवाद.
एकूण किती स्टाफ अवेलेबल असणार?
साधारणतः इकडं 5 टीम आणि इकडं 2 टीम, साधारणतः 7-8 टीम्स आहेत आणि एक टीम पंढरपूरला जाणार आहे. प्रत्येक टीममध्ये साधारणतः 4 ते 5 लोकांची टीम आहे, म्हणजे 8 चौक 32 म्हणजे 40-50 40 एक लोकांची टीम आपण डेप्यूट केलेली आहे. त्याचबरोबर आपलं पूर्ण हॉस्पिटल 130 बेडचं कुटीर रुग्णालय त्या दिवशी संत तुकाराम महाराजांच्या पालखी मार्गाच्या विषय ज्या ठिकाणी मुक्काम आहे तिथं 24/7 ज्या ठिकाणी ICUची सेवा उपलब्धता आहे, त्या ठिकाणी सगळं इमर्जन्सी सर्व्हिसेस उपलब्ध आहे आपण ठेवलेलं आहे. धन्यवाद.
काय आवाहन कराल वारकऱ्यांना?
वारकऱ्यांना एकच माझं आव्हान असेल की कुठल्याही पद्धतीची जर काय आपल्याला काही हेल्थमध्ये इश्यू काय निर्माण झाला तर त्वरित आम्ही जे पथकं उभे केलेले आहेत त्यांना आपण जाऊन भेटावं. त्यानुसार जे काही प्रथम उपचार किंवा आणखी पुढचं काही त्रास असेल तर ते त्वरित सेवा घ्यावा, जेणेकरून आपला जे काही आपण दिंडी मार्गाने पंढरपूरला जाणार आहात त्यांना त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला त्रास होऊ नये याची आम्ही पूर्णपणे दक्षता घेतो.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.